कमलेश जैन जामनेर शहरातील आनंदनगरमधील रहिवासी, गेल्या 15 वर्षापासून सामाजिक व राजकीय क्षेत्रात काम करीत आहे. गेल्या काही वर्षापासून त्यांनी मंत्री गिरीशभाऊ महाजन यांच्यावर निष्ठा ठेवून भाजपमध्ये प्रवेश केला आणि ते आता भाजपमध्ये सक्रिय झाले आहेत. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 10मध्ये मतदारांच्या भेटीगाठी घेणे, त्यांच्या समस्या सोडवणे, त्यांच्या विकास कामात भाजपला सहाय्य करणे या बाबतीत त्यांचे योगदान मोठे आहे. संघटन कार्यात देखील त्यांचा हिरिरीने सहभाग असतो. होऊ घातलेल्या नगरपालिका निवडणुकीत जैन यांना प्रभाग क्रमांक 10मधून उमेदवारी मिळावी असा आग्रह त्यांच्या मित्रपरिवारांकडून मंत्री गिरीशभाऊ महाजन यांना केला गेला आहे. भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिल्यास आपण दिलेल्या संधीचे सोने करू असे जैन यांचे म्हणणे आहे. भाजपची उमेदवारी मिळावी यासाठी त्यांनी नुकत्याच झालेल्या निरीक्षकांसमोरील बाजूत आपली मुलाखत मांडली आहे. पक्षाकडून सकारात्मक प्रतिसाद व प्रभागातील मतदारांची पसंती मिळत असल्याने जैन हे प्रभाग क्रमांक 10मधून उमेदवारी लढवू इच्छित आहेत. तसा त्यांनी मनोदय गिरीश महाजन यांच्याकडे व्यक्त केल्याचे सांगितले जात आहे. शनिवारी 15 रोजी आपण उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचे त्यांनी सांगितले.